एक लाकूड तोड्या होता तो जंगलात जाई लाकडे तोडून आणली ती विकून कसे बसे पोट भरी त्याचे आजोबादेखील लाकूड तोड्याच होते एकदा ते जंगलात लाकडे तोडत होते त्यांचे कुराड बाजूच्या तलावात पडली ते काठावर बसून रडू लागले त्यांचे रडणे ऐकून देवदूत आला त्याने तळ्यात उडी मारून एक सोन्याचे कुराड वर काढले आणि आजोबांना म्हणाला ही घे तुझी कुराड आजोबा म्हणाली माझी कुराड सोन्याची नव्हती देवदूताने पुन्हा तलावट उडी मारली आणि चांद्याची कुराड वर काढली आपली नाही म्हणून आजोबांनी ती कुऱ्हाडसुद्धा घेतली नाही मग देवदूताने आजोबांची मूळ लोखंडी कुराड वर काढली हीच ती माझी कुराड म्हणून आजोबांनी ती घेतली देवदूताने आजोबांचा प्रामाणिकपणा पाहून सोन्याची व चांदीची कुऱ्हाड त्यांना बक्षीस दिली आजोबांची ही गोष्ट कळताच लाकूडतोड्याच्या तोंडाला पाणी सुटली त्याच्या मनात आली देवदूताकडून सोन्याची कुर्हाड मिळवावी त्यांनी आपले लोखंडाचे कुऱ्हाड तलावात फेकून दिली आणि काठावर बसून रडू लागला देवदूताला त्या आजोबांचाच हा नातो आहे हे त्याने ओळखले हाही तसाच प्रामाणिक असणार सोन्याची व चांदीची कुऱ्हाड काढत बसण्यात कशाला वेळ घालवायचा असा विचार करून त्यांनी लोखंडी कुऱ्हाडच तलावातून वर काढली लाकूडतोड्या खट्टू झाला त्याला हवी होती सोन्याची कुऱ्हाड तो देवदूताला म्हणाला ही कुऱ्हाड माझी नाही आज लाकडतोड्याला मी आजोबांची सोन्याची कुराड आणली होती देवदूत मनात हसला लाकूडतोड्याचा खोटेपणा त्याने ओळखला तरीही येता लावत उडी मारून त्याने सोन्याची कुराड ओढ काढली लाकूडतोड्याने ती देवदूताच्या हातून ओढून घेतली आणि घराकडे पळस सुटला बाजूच्या झाडामागे दोन चोर जडून बसले होते त्यांनी लाकूडतोड्याला सोन्याची कुराड घेऊन पळताना पाहिली त्यांनी लगेच त्याला अडवले आणि त्याची सोन्याची कुराड हिरसकावून घेतली चांगला मार दिला आणि जवळच्या काटेरी झुटवात त्याला फेकून दिली लाकूड तोडायला खूप काठी रुतली त्याचे अंग रक्तबंबाळ झाली सोन्याची कुऱ्हाड तर गेलीच पण मूळ लोखंडाचे कुऱ्हाड परत मिळाले नाही तो काळजीत पडला आता लाकडे तोडायची कशाने पोट भरायचे कसे तो पुन्हा तलावाच्या काठी गेला तलाव खूप खोल होता त्यात उडी मारण्याची हिंमत होत नव्हती पूर्वी कुणीतरी उडी मारली आणि तो वर आलाच नाही हे त्याला ठाऊक होते आता आपल्याला उपाशी राहावे लागणार म्हणून लाकूड तोड्या रडू लागला मी हावरटपणा केला सोन्याची कुऱ्हाट मिळवावी म्हणून देवदूताशी खोटे बोललो याचे त्याला आता वाईट वाटू लागले तो म्हणा देवदूताचा धावा करू लागला आणि म्हणाला यापुढं मी हावरटपणा करणार नाही खोटं कधी बोलणार नाही आला त्याने तलावात उडी मारून लोखंडी कुरात ओढ काढली आणि म्हणाला या कुऱ्हाडीने फक्त वाळलेले लाकडं तोड झाडं तोडू नकोस जंगलाचं रक्षण कर जोड्याने नमस्कार केला आणि तो आनंदाने घरी परतला गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी नवीन मराठी या आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा धन्यवाद